हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात? मजेत ना? तर आज आपण काय बनवणार आहे, एकदम झणझणीत आणि मिनिटांमध्येच बनवून तयार होणारी एकदम मस्त मिसळ फ्राय. तर तुम्ही बघू शकता एकदम झक्कास दिसते आपली मिसळ. तर याला लागणारं साहित्य इथे बघू शकता तुम्ही. मी इथे घेतली आहे एक वाटी मोड आलेली उसळ, याला मोड आलेलीच उसळ घ्यायची आहे. तर आता इथे काय केलं आहे, मी तव्यावर बनवणार आहे. तर इथे मी तवा घेतला आहे, त्यावर काय करणार आहे आता दोन मोठे चमचे मी इथे तेल ॲड करून घेणार आहे. तर तेलाचे गरम होताच मी अर्धा चमचा इथे साबूत जिरे ॲड केले. तर जिरे थोडेसे फ्राय झाल्यानंतर मी खूप सारा इथे कढीपत्ता घेतला आहे. कढीपत्त्याचा फ्लेवर खूप छान होतो, त्यामुळे मी इथे जास्त कढीपत्ता घेतला आहे. तर आता कढीपत्तासुद्धा फ्राय झाला आहे, तुम्ही बघू शकता. आता हे थोडंसं मिक्स करून घेतलं आहे मी. तर आता इथे काय करायचं माहिती आहे, मी काय केलं आहे, एक मोठा मीडियम साईजचा टोमॅटोने एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. तर तो आता या तेलामध्ये मी ॲड केला आहे. तर तुम्ही बघू शकता आता इथे काय करणार आहे मी, लवकर स्मॅश होण्यासाठी ना आपण काय करायचं, याच्यामध्ये ना थोडंसं मीठ घालायचं. त्याने काय होतं, टोमॅटो आहे ना लवकर एकदम असा मऊसूत पडतो, जास्त वेळ लागत नाही शिजायला. तर तुम्ही बघू शकता आता मी इथे चिमूटभर मीठ टाकणार आहे, ज्याने काय होईल आपलं टोमॅटो आहे ना लवकर स्मॅश होऊन जाईल. तर आता मी काय करणार आहे, एका चमच्याच्या साहाय्याने याला मिक्स करून घेणार आहे व्यवस्थित, जेणेकरून टोमॅटो एकदम स्मूथ होईल आपला. आणि तुम तुम्हाला याची खास बात माहिती आहे की काय, आपण याला न कांदा लसूण वापरता आपण ही मिसळ बनवणार आहे. तर तुम्ही बघा आता इथे काय केलं आहे मी, थोडंसं अद्रक घेतलं आहे, ज्याला मी असं किसणीच्या साहाय्याने ग्रेट करून टाकणार आहे. तर तुम्ही बघू शकता मी इथे अर्धा इंच अद्रक वापरलं आहे. तर काहीच वेळामध्ये आपला टोमॅटो आणि अद्रक मस्त फ्राय होऊन एकदम स्मूथ झाले. तर आता इथे काय करायचं, मी थोडीशी चिमूटभर हळद घेतली आहे. त्यानंतर घेणार आहे मी अर्धा चमचा लाल तिखट, तुम्ही तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार लाल तिखट टाकू शकता. त्यानंतर घेणार आहे मी अर्धा चमचा गरम मसाला, हा बिना कांदा लसूणचा गरम मसाला आहे. त्यानंतर घेणार आहे मी एक मोठा चमचा मिसळ मसाला. आता काय करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, तेलामध्ये व्यवस्थित मसाले फ्राय करून घ्यायचे, जेणेकरून आपले मसा मसाले जळता कामा नये. तर तुम्ही बघू शकता एक ते दोन मिनिटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आपला हा मसाला. तर तुम्ही बघू शकता आता लगेचच तेल सुटायला सुरुवात होईल या मसाल्याला. आता इथे काय करायचं माहिती आहे, आपण जी उसळ स्वच्छ धुवून ठेवली होती ती आपण यामध्ये ॲड करून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता ह्या उसळमध्ये मी थोडेसे चणेसुद्धा घेतलेले, ते पण खूप मस्त लागतात. तुम्ही हवं ते स्किप पण करू शकता. आता हे करायचं एक ते दो दोन मिनटं व्यवस्थित ही मिसळ मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायची, कारण की मसाल्याचा फ्लेवरसुद्धा उसळीला लागला पाहिजे, कारण आपण ही शिजवून घेणार नाही आहे, डायरेक्ट ॲड करणार आहे. आता त्यानंतर काय करायचं माहिती आहे का, इथे मी एक ग्लास भरून कोमट पाणी घेतले. कोमट पाणी त्याच्यामध्ये ॲड करायचं, तेव्हाच आपली उसळ एकदम व्यवस्थित आणि एकदम चमचमीत बनेल आणि फ्लेवरही त्याचा खूप अप्रतिम लागेल. तर आता इथे काय करणार, मी थोडीशी चिरलेली कोथिंबीर मी इथे ॲड करून घेणार आहे. आता व्यवस्थित मिक्स करायचं. गॅसची फ्लेम थोडीशी हाय करून आपण याला याची उकळ काढून घ्यायची आहे, जेणेकरून आपली उसळसुद्धा शिजेल. तर तुम्ही बघू शकता आता याला उकळ आलेली आहे. तर इथे काय करणार आहे मी, भाजलेल्या शेंगदाण्याचा अर्धा वाटी मी इथे कूट घेतलेला आहे, तो सुद्धा मी याच्यामध्ये ॲड करून घेणार आहे. त्याने सुद्धा आपली उसळची जी भाजी होईल ती थोडीशी थिक होईल, जेणेकरून आपली कन्सिस्टन्सी ॲडजस्ट होईल. आता यांना काय करायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि दोन ते तीन मिनिट आपण ही उसळ मस्त वाफेवर शिजवून घ्यायची आहे. तर बघा उसळीला उकळ आलेली आहे. तर इथे मी आता काय करणार आहे, चवीपुरतं मीठ ॲड करते. लक्षात घ्यायचं आपण आधी टोमॅटोमध्ये मीठ घातलं होतं, तर अंदाजप्रमाणे आपण इथे मीठ ॲड करून घेतले. तर तुम्ही बघू शकता आता इथे आपल्याला उकळ काढून घ्यायची आहे. त्यासाठी काय करायचं, इथे झाकण लावून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिट मी इथे झाकण लावून घेतलं आहे आणि लगेच काढलं आहे. तुम्ही बघू शकता उसळ आपली शिजून एकदम तयार आहे, तरीसुद्धा आलेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि खास गोष्ट म्हणजे ही उसळ आपण न कांदा लसूण वापरता बनवलेली आहे. तर आता इथे काय करणार, मी थोडीशी उरलेली कोथिंबीर होती मी ती वरतून ॲड केली आहे आणि सर्व करून घेतली. तुम्ही बघू शकता एकदम झक्कास आणि झणझणीत एकदम आपली मिसळ सर्व करून तयार आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. Thank you so much for watching.